नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपल्या नर्सरीमध्ये 21-21 बॅगेमधील रक्तीचंदनाचं लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हणलं तर तुळजापूरपासून 10 ते 12 किलोमीटरवर देवशिंगी म्हणून गाव आहे, त्यासाठी लोडिंग चालू आहे. आणि आपल्याकडं श्री व्यंकटराव जाधव असे काका आहेत, आपल्याकडे आलेले आहेत. आता गेली बरेच दिवस ते आपल्याशी कॉन्टॅक्ट करत होते आणि त्यांनी भविष्यातील उत्पादनासाठी म्हणून रक्तीचंदनाची झाडं घेतलेली आहेत. आणि बघू शकतो की तयार झाडं घेतलेली आहेत आणि काका इथं स्वतः आहेत आपल्यासोबत. काका नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार काका, नाव काय आपलं पूर्ण?
व्यंकट अंबादास जाधव.
ओके, गाव कोणतं तुमचं?
देवशिंगा.
नर्सरी कशी वाटली आपली?
एकदम फर्स्ट क्लास नर्सरी, एवढा मोठा परिसर आहे. आज एवढं 35 एकरमध्ये एवढं हँडल केले म्हणजे इतकं स्वच्छ आणि एकदम आकर्षित रोपं आहे ते. आणि शेतकऱ्याच्यासाठी खास रोपं आणि जातीवंत रोपं मिळणारं एकमेव ठिकाण म्हणजे मलकापूर.
मलकापूर. आणि आपली नर्सरी बघितली तुम्ही पूर्ण 35 एकरातली नर्सरी कशी वाटली, म्हणजे आहे का तेवढी मोठी?
हाय हाय, मोठी, भरपूर मोठी नर्सरी आहे. सगळ्या सुविधा, लेबर अगदी व्यवस्थित आहे.
बरोबर आहे. सकाळी आल्यानंतर तुम्हाला अर्जंटमध्ये लगेच गाडी भरून दिली?
हो हो, वेळेवर आल्याबरोबर गाडी भरून गाडीचं काम ओके करून दुसरा उद्योग दुसऱ्या माणसाला.
बरोबर बरोबर. तर आता काय, आता इथून पुढे जाऊन डायरेक्ट घरी.
घरी घरी.
आता काका स्वतः या गाडीबरोबर जाणार आहेत. तर काका धन्यवाद तुमचा, आम्हाला दोन शब्द सांगितले, धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकतो आता आपण इथली अशी झाडं निवडलेली आहेत.
टाकू नका, 8-10 दिवस टाकू नका व्हिडिओ.
हां हो, नाही टाकत.
नाही का? नाही तर.
तर मित्रांनो बघू शकतो आता जाधव काका होते आपल्यासोबत, तर त्यांनी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीनं नर्सरी आहे, काय आहे. तुम्ही सुद्धा कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. येण्यापूर्वी कॉल करून या, अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. आता थोडंसं रोपं काढण्यामध्ये बिझी असल्यामुळं आपण गाडी भरून झाल्यावर व्हिडिओ करायला घेतला होता आणि गाडी पण भरून झालेली आहे. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.